Audio Jungle.
2024ची parner नगर तालुका विधानसभा निवडणूक आणि या निवडणुकीतील सर्वात प्रबळ उमेदवार आज आपल्यासोबत आहेत, ज्यांना सर्वजण आदराने सर अशी हाक मारतात, असे दाते सर. आपण त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल आणि ते या निवडणुकीमध्ये कोणकोणते मुद्दे घेऊन जाणार आहेत त्याच्याबद्दल आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्या सर्वांना एक अपील करतो की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर नोंदवा. सर, आपल्या Echoes and Stories या मराठी podcast चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण एक राजकीय पार्श्वभूमी पाहिलं की साधारण 40 वर्ष झाली आपण parner तालुक्याच्या राजकारणामध्ये आहात. एक थोडक्यात मला असं वाटतं की आपला पतसंस्थेचा व्यवसाय आणि पेट्रोल पंप देखील आहे, मग तिकडून आणि इथपर्यंत राजकारणापर्यंत आपण कसे आलात एक थोडक्यात सांगता येईल का?
खरं तर मला राजकारणात येण्यासाठी मी एक ग्रामीण भागामध्ये कणेर पोखरीसारख्या भागामध्ये माझा जन्म झालेला असल्यामुळं आणि पदवीधर झाल्यानंतर मी तालुक्याच्या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं इथं parner तालुक्याच्या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आल्यानंतर टायपिंगचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केला आणि त्याच्यानंतर कोर्ट कचेरी असेल, पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती असेल, अशा विविध कार्यालयांमध्ये काही कामानिमित्त गावाकडचे लोक या ठिकाणी यायचे आणि त्यांना एक माझा आपला एक पोरगा मुलगा तिथं आहे, त्याला घेऊन आपण काहीतरी तिथं आपलं काम करून घ्यावं अशा पद्धतीनं लोक माझ्याकडे यायचे आणि मग मी त्यांना त्यांच्या वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या ऑफिसेसमधून जाऊन सहकार्य करायचो आणि त्यातून खरं म्हणजे सातत्यानं माणसं माझ्याकडे येत राहिली कामानिमित्त आणि मग त्यांच्या कामानिमित्त इथले जे राजकीय काही नेते होते त्या नेत्यांशीसुद्धा त्यांच्या कामासाठी काही जात जात असताना संपर्क आला आणि त्याच्यातूनच त्या राजकीय नेत्यांची सहवास आल्यामुळं त्याच्यातूनच राजकारणामध्ये माझा खऱ्या अर्थानं प्रवेश झाला.
एक आपण आपल्या बॅकग्राऊंडचा आणखीन एक विषय पाहिला तर सध्या parner तालुक्याच्या जी पतसंस्थांची जी अवस्था झाली ती खूप दयनीय आहे. परंतु parnergramin एक अशी patsanstha आहे जिचा अजून पण लोकांचा त्याच्यावरती खूप विश्वास आहे. मग एवढी स्ट्रॉंग आपण कशी ठेवली, लोकांचा एवढा विश्वास आज काय पतसंस्थेवरती कसा आहे?
सहकारात काम करताना अतिशय चोखपणे काम ज्याचं आहे, अतिशय पारदर्शक काम ज्या नेतृत्वाचं आहे, अशा पद्धतीचं मी संस्था स्थापन केल्यापासूनच त्याच्यामध्ये त्या संस्थेमध्ये अतिशय पारदर्शकपणे आत्तापर्यंत काम करत आलो. लोकांचा विश्वास माझ्यावर निश्चितपणे आहे, कारण संस्थेच्या व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारचा मी हस्तक्षेप करत नाही.
कुठलाही निर्णय घेत असताना एकतर्फी निर्णय घेत नाही. संचालक मंडळांना विश्वासात घेऊन प्रत्येक विषय जो आहे तो संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये कर्ज वाटप करताना देखील अतिशय बारीक सारीक चौकशी करून कर्ज वाटप केलं जातं. वसुलीच्या बाबतीमध्ये देखील कोणाची हयगय केली जात नाही. वसुलीसाठी सुद्धा कोण किती जवळचा लांबचा याचा विचार न करता कारवाई, धडक कारवाई वसुलीसाठी केली जाते आणि त्यामुळं लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा मी कधीही कोणाची माझ्याकडनं फसवणूक वगैरे झाली नाही. कुठल्याही आर्थिक व्यवहारामध्ये माझे मतभेद कुठं झालेले नाहीत आणि त्याच्यामुळं निश्चितपणे पतसंस्थेच्या बाबतीत माझा जो स्वतःचं जे माझं नेचर आहे त्या नेचरवरून लोक माझ्यावर विश्वास ठेवतात. वेगवेगळे सेवानिवृत्त झालेले जे लोक आहेत ते अनेक वर्षापासून मला ओळखतात, अनेक वर्षापासून माझे त्यांनी व्यवहार पाहिलेले आहेत आणि म्हणून लोकांना वाटतं की ही व्यक्ती अतिशय विश्वासू आहे. त्याच्यामुळं त्या पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवणारे ग्राहक मोठ्या प्रमाणावर आहेत आणि संस्थेकडून कुठल्याही प्रकारचं कोणालाही अडचण आजपर्यंत आलेली नाही. त्याच्यामुळे एवढ्या गदारोळातसुद्धा आपली संस्था टिकून आहे.
आपण आत्ताच्या आपल्या इतर प्रतिस्पर्धी उमेदवारांचे मॅनिफेस्टो पाहिले ना, प्रत्येकजण हे सांगतोय की आम्ही काय करू, परंतु आपल्या कार्यकर्त्यांचे मी जेव्हा स्टेटस पाहतो ना तेव्हा एक भली मोठी यादी दाखवतात की सरांनी जिल्हा परिषदेमध्ये असताना काय कामं केली, म्हणजे केलेल्या कामांना घेऊन आपण या निवडणुकीत उतरत आहे. हे कामं आपण कसे करताय? ॲक्च्युली प्रशासनाचा अनुभव आपल्याला थोडक्यात सांगता येईल.
अर्थातच मी विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक ही लढवतो आहे आणि माझं संपूर्ण आयुष्य जे राजकीय आयुष्य गेलेलं आहे ते मी ज्या ज्या नेतृत्वांच्याबरोबर राजकारण करत आलो किंवा त्यांच्याबरोबर काम करत आलो ती नेतृत्व देखील अतिशय दूरदर्शी होती. विकासाच्या मुद्द्यावरच ते त्यांचे लोकप्रतिनिधित्व जे मिळालं होतं त्यांना, त्याच्यामधून लोकांच्या कामासाठीच ते खऱ्या अर्थानं काम करत होते आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावरच मला माझा नेहमी फोकस असतो. बाकीच्या गोष्टीचा फार उहापोह मी करत नाही, परंतु लोक मला जे जे काही कामं सांगतील ते कामं जेव्हा जेव्हा मी इतर नेतृत्वांच्या बरोबर होतो तेव्हा त्यांच्यामार्फत ते करून देण्याचा निश्चित प्रयत्न केला. जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली प्रत्यक्ष, उदाहरणार्थ बाजार समितीमध्ये जेव्हा मला संधी मिळाली 1906 साली, 2006 साली जेव्हा मी पहिल्यांदा बाजार समितीचा सभापती झालो, सभापतीनंतर मी सलग 8 वर्ष त्या संस्थेमध्ये सभापती राहिलो. अगदी झिरोमध्ये असलेली बाजार समिती, अवघं 25 लाख रुपये उत्पन्न वर्षाला होतं.
त्याच्यावर कर्मचाऱ्यांचे पगार देखील भागवले जात नव्हते. परंतु मी सभापतीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर माझ्या कौशल्यानं आणि संचालक मंडळाच्या सहकार्यानं मी त्याच्यामध्ये एवढी प्रगती केली की 8 वर्षामध्ये ज्या ज्या काही सुविधा त्या ठिकाणी लागतात त्या बाजार समितीमध्ये एक ऑफिस कार्यालयाची इमारत जर छोटीशी सोडली तर त्या आवारामध्ये काही कुठलीही इमारत नव्हती. मी सभापती झाल्यानंतर सगळ्या इमारती, मग गोडाऊन असेल, शेल हॉल असेल, व्यापाऱ्यांचे गाळे असतील, कामगारांसाठी कामगार भवन असेल, शेतकऱ्यांसाठी शेतकरी भवन असेल, कॅन्टीन असेल आणि संपूर्ण आवार कॉन्क्रिटीकरण असेल, ही सगळी कामं मी त्या 8 वर्षामध्ये पूर्ण केली आणि ती बाजार समिती एक महाराष्ट्रामध्ये नावलौकिकाला त्या ठिकाणी आणून ठेवली आणि 25 लाख रुपये उत्पन्नवाली बाजार समिती मी 8 वर्षामध्ये 3-3.5 कोटीच्या उत्पन्नावर नेऊन ठेवली. एवढी प्रगती त्यावेळी संस्थेची माझ्या नेतृत्वाखाली झालेली आहे. तसंच मला जिल्हा परिषदमध्ये संधी मिळाली. जेव्हा जेव्हा मी पंचायत समिती सदस्य होतो, जिल्हा परिषद सदस्य होतो, तेव्हासुद्धा मी सातत्यानं लोकांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न ज्या ज्या काही खात्याकडून काही ते सोडवता येतील त्या खात्याकडून सोडून लोकांची कामच करत आलो किंवा विकासाची कामच करत आलो. नंतर शेवटच्या टप्प्यात 2 वर्षे मला फक्त बांधकाम समितीची संधी मिळाली, बांधकाम समितीचा सभापती म्हणून काम करण्याची. त्या काळामध्ये कोविडचं काळ असताना देखील पारदर्शकपणे किंवा प्रत्यक्ष फिजिकली काम करता येत नव्हतं, ऑनलाईन काम करावं लागत होतं, तरी देखील मी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या त्या पदाचा वापर करून नुसतं माझ्या जिल्हा परिषद गटातच नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये कुठल्याही गावामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या लोकांनी मागणी केली एखाद्या गरजेच्या कामाची, ती सगळी कामं शक्यतो मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्याच्यामुळं खूप मोठी यादी, मग जिल्हा परिषदमध्ये बरेच खाते असतात, जरी बांधकाम समितीचा सभापती असतो तरी देखील आरोग्य खात्यामध्ये पैसा असतो, शिक्षण खात्यामध्ये असतो, बाकीच्या पाटबंधारेमध्ये आहे, बांधकाम आहे, ह्या सगळ्या ज्या खाती आहेत या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांच्या मागण्या होतील तो निधी उपलब्ध करून दिला आणि मोठ्या प्रमाणावर कामं केली. त्याच्यामुळं त्या कामांच्या याद्या आज माझ्या या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणे आमचे कार्यकर्ते लोकांना स्पष्टपणे पुराव्यासह प्रसिद्ध करतात.
आपण तर आजपर्यंत आपण आपल्या केलेल्यांचा एक थोडक्यामध्ये आढावा घेतला, परंतु parner तालुका हा प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रश्न येतात, परंतु काही कन्सिस्टंट प्रश्न आहेत की मुळात parner तालुका हा दुष्काळी भाग असलेला आहे की एक जो कुकडी गाण्याचा तेवढा एक पट्टा होता तेवढा सोडला तर संपूर्ण parner तालुका आणि नगर तालुक्यातील देखील हा भाग दुष्काळी आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे देखील प्रश्न आहेत. मग शेतकऱ्यांचा आणि पाण्याचा प्रश्न असे कोणते प्रश्न आपण आयडेंटिफाय केले आणि सोडवणार कसे आहात?
विशेषतः हा तालुका सातत्यानं दुष्काळी म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये पाणी जलसाठे वाढण्यासाठी खऱ्या अर्थानं मध्यंतरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवार योजना जी आली होती ती योजना या तालुक्यासाठी फार, या मतदारसंघासाठी फार लाभदायी ठरली. त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर जलसाठे वाढण्यासाठी काम झालं, मग नवीन नवीन बंधारे झाले आहे ते पाझर तलाव जे त्यांचं लिकेज होतं ते दुरुस्त झाले आणि त्याचा बऱ्यापैकी चांगला फायदा या ठिकाणी झाला. कुकडीच्या बेल्टमध्ये जे पाणी येतं आहे ते देखील शेवटच्या महिन्यामध्ये मे जूनमध्ये त्या ठिकाणी आवर्तन सुटण्यासाठी कधीकधी उशीर होतो, पाणी राखून ठेवलं जातं आणि त्या पट्ट्यातसुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी टंचाई निर्माण होते. पण तरी देखील त्या प्रयत्न करून कुकडीचं जे पाणी आहे ते शक्यतो त्या कॅनलला हे शेवटच्या आवर्तनापर्यंत दिलं जातं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये पठार भागाची मागणी होती की आम्हाला कुकडीचं पाणी, पिंपळगाव जोग्याचं पाणी लिफ्ट करून त्या ठिकाणी वरती मिळालं पाहिजे, म्हणून एक प्रस्ताव यापूर्वी शासनाकडे गेलेला आहे. पठार भागावर 1 TMC पाणी त्या ठिकाणी उचलून पठार भागावरचे जे काही जलसाठे आहेत, मग बंधारे असतील किंवा तलाव असतील, हे सगळे भरून द्यायचे असा एक प्रस्ताव आहे. तो प्रस्ताव अजूनही तसाच शासनाच्या अधीन पडून आहे आणि म्हणून तो जर खऱ्या अर्थानं मार्गी लावला तर पठार भागाची जी पाण्याची गरज आहे ती भागू शकते. दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी की गोदावरी खोरं जे आहे, गोदावरी खोऱ्यामध्ये जायकवाडीच्या संदर्भामध्ये काही सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय झाले आहेत की जायकवाडीमध्ये पूर्णपणे पाणी साठा होत नाही कधीकधी, आणि म्हणून गोदावरी खोऱ्यामध्ये नवीन काही जलसाठे वाढवणे किंवा बंधारे बांधण्यासाठी जी बंदी घातलेली आहे, त्या संदर्भात देखील भविष्यामध्ये ती बंदी उठवण्यासाठी मग काय करावं लागेल, तर पश्चिमेकडे सह्याद्रीच्या रांगावर जे पश्चिमेकडे वाहून जाणारं जे पाणी आहे ते पाणी अडवणे आणि ते पुन्हा इकडं पूर्वेकडं गोदावरी खोरं, मुळा खोरं आणि कुकडी खोरं या खोऱ्यामध्ये वळवणं हा एक प्रस्ताव केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या <clears throat> विचाराधीन आहे. आणि म्हणून ते जर कदाचित भविष्यामध्ये झालं तर या गोदावरी खोऱ्यामध्ये पाण्याची वहन क्षमता वाढेल आणि पाणी त्याच्यामध्ये जर वाढलं तर जे आत्ता सध्या बॅन लागलेला आहे गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी अडवण्याचा, तो नक्कीच काढता येईल आणि त्या भागात अजून पाणी साठे वाढवण्यासाठी प्रयत्न होऊ शकतो. त्या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष घालणार आहे.
निश्चितपणे रोजगाराबद्दल जेव्हा आपण बोलतो ना की parner तालुक्यामध्ये एक MIDC सध्या आहे आणि ही MIDC खूप मोठी पण इथं स्थानिक तरुणांना रोजगारामध्ये प्राधान्य दिलं जात नाही, हा आजकाल आरोप होतोय. याचं एक आपण व्यावसायिकदृष्ट्या आपण पाहिलं तर की प्रत्येक व्यवसायाला काय करायचं तर मॅक्सिमम त्याचा प्रॉफिट काढायचा आहे. जेव्हा एखादा मराठी तरुण या MIDC कामासाठी जातो तेव्हा त्याला खूप येतात की समजा घरी कोणाचं लग्न निघले, आईवडिलांना हॉस्पिटल न्यायचे, तर या कारणामुळे त्याला सुट्टी घ्यावी लागते. उत्तर प्रदेश किंवा बिहारमधून एखादा जेव्हा परप्रांतीय तरुण इथे येतो तेव्हा त्याला या गोष्टी कराव्या लागत नाहीत. त्याच्या पलीकडे कधी कधी काय होतं की मराठी तरुण स्थानिक असल्यामुळं समजा एखाद्या कंपनीमध्ये 10 मराठी तरुण आहेत, त्या 10 तरुणांची एकी होते आणि मग ते बाहेरून आलेले यांच्यावर दादागिरी करतात. एखादा मॅनेजर तरी पण देखील बाहेरच्या प्रांतातून आला असला तर त्याच्यासोबत देखील काही थोडीफार तो तुम्ही झाली तर कंपनीच्या बाहेर त्याला धरणं, असे प्रकार होतात. मग आणि ही प्रत्येकजण कसं करतो तसं नाही, परंतु ह्याच्यामुळे जो मराठी तरुणांचा MIDC रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे याच्याकडे आपण कसं पाहता आणि आपण टॅकल कसा करू शकतो?
तो <clears throat> विषय काही अंशी खराही वाटतो, परंतु MIDCमध्ये रोजगारासाठी स्थानिकाला रोजगार प्राधान्याने मिळाला पाहिजे ही मात्र लोकांची मागणी आहे. त्याच्यासाठी काय मार्ग काढता येईल, सामोपचारानं काय मार्ग काढता येईल, त्याच्यासाठी प्रयत्न खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. परप्रांतीय आहेत, परप्रांतीय या ठिकाणी येतात आणि ते कंटिन्यू या ठिकाणी राहतात, 3-3 6-6 महिने ते त्यांच्या गावाकडे जात नाहीत आणि म्हणून ते सातत त्यांचा जो रजेचा वगैरे किंवा सुट्टीचा विषय जो आहे तो प्रयोग होत नाही. परंतु स्थानिकांना सुट्ट्या हव्या असतात हे वास्तव आहे, परंतु त्यातून देखील कंपनीचं प्रशासन आणि स्थानिक जे स्थानिक जे नोकर आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांच्याशी समन्वय करून किंवा सामोपचारानं ह्या गोष्टी सोडवता येऊ शकतात.
आपण आता विधानसभेमध्ये जाण्याचा प्रयत्न करता आणि निश्चित निश्चित जातली आपल्याला शुभेच्छा आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामधला सर्वात मोठा आपण पाहतोय मराठा आरक्षण, आणि मराठा आरक्षणाचं पाहिलं की लिगल ॲस्पेक्ट्स खूप किचकट आहेत त्याचे, की ते विधानसभेमध्ये मंजूर झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर ते लोकसभा आणि राज्यसभेमध्ये देखील मंजूर झालं पाहिजे आणि त्याला पण 2/3 मतदान लागतात. मग हा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून मराठा आरक्षणाचा प्रश्न कसा सोडवतात एवढा किचकट असताना देखील?
महायुतीच्या सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका पहिल्यापासून घेतलेली आहे. त्यांचे प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भातले होते, काही निर्णय पण झाले होते, परंतु त्याच्यामध्ये काही तांत्रिक ज्या अडचणी आहेत त्या तांत्रिक अडचणीमुळं सातत्यानं त्याला काही काही समाजाचा विरोध देखील त्याला आहे आणि मग त्या तांत्रिक अडचणी जेव्हा दूर होतील तेव्हा खऱ्या अर्थानं ते होऊ शकतं, मराठा आरक्षणाचा विषय अंतिम होऊ शकतो. मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहेच आहे, परंतु त्याच्यामध्ये राजकारण फार घुसू नये. फक्त आरक्षणाचा विषय मराठा या विषयावरच ते जर झालं कदाचित झालं तर त्याच्यामध्ये मार्ग देखील निघू शकतो.
आत्ताच्या आपल्या निवडणुकीत जे आपले प्रतिस्पर्धी आहेत, अनेक वर्ष आपण यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि गेल्या काही निवडणुकींमध्ये आपण त्यांना समर्थन देखील दिलं होतं, परंतु हेच आज आपल्या समोर उभे आहेत. मग आपल्याच मित्रांना निवडणुकीमध्ये सामोरं जाताना आपल्याला कसं वाटतं?
राजकारणामध्ये असं मित्र कधी मित्र कधी विरोधक या गोष्टी होतच असतात. पक्षाच्या ज्या shivsena पक्षामध्ये असताना आम्ही एकत्र काम केलं होतं हे बरोबर आहे. ते शिवसेनेतून राष्ट्रवादी congress पक्षामध्ये गेले, मी शिवसेनेतच होतो आणि आता शिवसेनेतून मी देखील राष्ट्रवादी ajitpawar गटामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि ते शरद पवार गटामध्ये त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळं निवडणूक ही समोरासमोर आली की शेवटी ज्याचं ज्याचं प्रत्येकाचा अजेंडा आपल्याला पुढे न्यावाच लागतो.
आत्ताचे आपले दक्षिण नगरचे खासदार nileshlanke आणि पारनेरचे पूर्व आमदार यांनी केलेल्या 5 वर्षांच्या काळाकडे आपण त्या कामाकडे आपण कसं पाहतो?
त्या कामाकडे पाहत असताना विकासाच्या कामाकडे त्यांनी जरा कमी लक्ष दिलं असं माझं मत आहे. आजही parner तालुक्यातल्या रस्त्यांची अवस्था फार वाईट आहे. चालू असलेले कामं जी आहेत ती कामं फार रेंगाळली जातात, लवकर पूर्ण केली जात नाहीत आणि त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं त्या विकास कामांच्याकडे पाहायला पाहिजे त्या पद्धतीनं मला वाटतं लक्ष दिलं जात नसावं.
ही गोष्ट खरी आहे. म्हणजे आज आपण तालुक्याच्या ठिकाणी राहतो, तालुक्याच्या ठिकाणाला हायवे पासून जोडणारा एक पण रस्ता आज चांगला नाही. मग तालुक्याच्या ठिकाणची जर ही अवस्था आहे तर मग बाकीच्या गावांचं काय?
मग विकासाचा मुद्दा हाच आहे त्यांच्या की विकासाच्या कामाकडे फारसं लक्ष नाही. त्याचा अर्थच तो आहे की जर एवढी दुरावस्था तालुक्याच्या गावाला जोडणाऱ्या रस्त्यांची असेल तर याचा अर्थ लोकप्रतिनिधी कुठेतरी कमी पडतायत हाच त्याच्यात.
रस्ते, रोजगार, आपण सर्व प्रश्नांबद्दल बोलले. एखादा मुद्दा जो माझ्याकडून बोलताना राहिला असेल आणि आपण तो निवडणुकीमध्ये घेऊन जातात, अंतिमतः त्या मुद्द्याला बोलूया.
काही नाही, दुसरा कुठलाही मुद्दा मी घेऊन नाही, विकासाच्याच मुद्द्यावर मी निवडणूक लढवतोय. त्याच्यामुळं लोक माझा 30-40 वर्षाचा अनुभव मला लोकांच्या माझा अनुभव जो आहे तो लोकांना माहीत आहे आणि त्याच्यामुळं लोक कदाचित त्यांना एक बदल करण्याची निश्चितपणे त्यांची मानसिकता झालेली आहे आणि त्याच्यामुळं माझ्या 5 वर्षात मी कसं काम करू शकतो हे पाहण्यासाठी लोक मला नक्कीच मतदान करणार आहेत आणि मी या निवडणुकीमध्ये 100% विजय मिळवणार आहे.
अंतिमतः कॅमेऱ्याकडे पाहून जर आपल्या मतदारांना आपल्याला काही आवाहन करायचं असेल तर करू शकता.
मतदार बंधू भगिनींना मला एकच आवाहन करायचं आहे की मी या निवडणुकीला सामोरं जात असताना मी माझं संपूर्ण या निवडणुकीच्या माध्यमातून पुढचं व्हिजन तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलेलं आहे. ते तुम्हाला खऱ्या अर्थाने योग्य वाटत असेल तर मला तुम्ही नक्कीच भरभरून मतं द्याल अशी माझी खात्री आहे.
सर धन्यवाद आपण आपली वेळ दिल्याबद्दल आणि या निवडणुकीसाठी आपल्याला मनापासून शुभेच्छा. आणि या निवडणुकीनंतर आपली विजय मुलाखत देखील पुन्हा घेऊयात अशी अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी आपण धन्यवाद.
धन्यवाद.